खेडगे तालुका भुदरगड येथे धबधब्यात वेंगरुळ येथील युवक बुडाला. भुदरगड तालुक्यातील खेडगे येथील मंडपीकडा म्हणून परिचित असलेल्या धबधब्यात सूरज बळवंत मेने, वय 25 वर्ष, हा तरुण पाय घसरून खोल पाण्यात बुडाला. खोल पाण्यामध्ये बुडालेल्या सूरजचा दिवसभर शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. शेवटी रात्री शोध मोहीम थांबवण्यात आली. वेंगरुळ तालुका भुदरगड येथील सूरज आपल्या तीन मित्रांसोबत खेडगे येथील धबधबे पाहण्यासाठी गेला होता. मंडपीकडा धबधबा येथे गेला असता अतिपावसाने शेवाळलेल्या दगडावरून पाय घसरल्याने खोल पाण्यात बुडाला. सूरजच्या घरी आई, वडील, बहीण असा परिवार आहे. या युवकास पाण्यातून बाहेर काढण्यासाठी योगेश कोळी, शशिकांत पाटील यांच्यासह खेडगे, नितवडे, वेंगरुळ येथील युवकांनी आटोकाट प्रयत्न केले, पण उंचावरून कोसळणारा पाण्याचा जोराचा प्रवाह व पाण्याची खोली यामुळे तपास कार्यात अडथळे येत होते. यामुळे जिल्हा आपत्कालीन व्यवस्थापनास पाचारण करण्यात आले. घटनास्थळी लोकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी भुदरगडचे पोलीस निरीक्षक किरण लोंढे, पोलीस उपनिरीक्षक योगेश गोरे, विनोद दबडे, रोहित टिपुगडे यांच्यासह वन विभागाची टीम परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.